नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे ही मंजिरी म्हणते मार्जरीला, मार्जरी प्लीज मला वाचव, मला शिवनाथला मारायचं नाही, मला शिवनाथच्या शक्तीची चाहूल लागली, तो किती काय करू शकतो ते, त्यांनी मला या कैदीमध्ये बांधून ठेवलं, मला माझ्या घरी जायचे, प्लीज तू काहीतरी करत मला इथून सुटकव. तेवढ्यात मार्जरी म्हणते, मंजिरी ठीक आहे मी तुला वाचवते असं म्हणून मार्जरी काहीतरी तिचा एक मंत्र म्हणते, ती मंजिरीला सोडते त्या कैदीतून. मंजिरीला फार देखील टेन्शन आलेलं राहतं. मंजिरी म्हणते, आता मी घरी कसं काय जाऊ बरं, मला काहीतरी केलं पाहिजे घरी जाण्याकरता. तिथे एक पाणी ठेवलेलं राहतं. मंजिरीला फार देखील तहान लागलेली राहते. मंजिरीची सर्व तो खालचा तांब्या उचलते, ते घाण पाणी काही ते काही एक पाहत नाही, ती ते पाणी पिऊन घेते. मंजिरीला फार देखील टेन्शन आलेलं राहतं. आता कशी मशी मंजिरी घरी पोचते. मंजिरी घरी गेल्यावरती म्हणते, मीरा मला माफ कर, मी तुझ्याबरोबर फार चुकीचं वागले. मीरा म्हणते, काय झालं बरं? लगेच मंजिरी म्हणते, मी तुझ्याबरोबर फार देखील चुकीचं वागले, मला तू ह्या घरची सून म्हणून नको होतीस, मी तुझ्याबरोबर खूप देखील चुकीचं वागलेस, तू मला माफ कर, मला असं वाटायचं अथर्वच्या आयुष्यामध्ये तू आली, तू खूप चुकीचं काम करते बरं, तू हे घर बळकवण्याकरता इथे आलेली आहे, तू वेदाच्या आयुष्यामध्ये आली, तू हे सगळं घर बळकवण्याकरता वेदाची तेवढी काळजी घेते, मला असं सगळं वाटायचं, तू आमच्या सगळ्या घरच्यांच्या सगळ्यासाठी काळजी घेते, मला सगळं असं वाटत होतं. तेवढ्यात मीरा पण म्हणते, अहो ते सगळं झालं गेलं ते विसरून जा. आता मीरा पण मंजिरीचं ऑप्शन करते, तिला ओवाळून घेते. आता मंजिरी सरळ मीराच्या गुडघ्यावरती येते आणि तिची माफी मागते. आता मीरा पण म्हणते, अहो तुमची जागा माझ्या गुडघ्यावर नाही, माझ्या मनामध्ये, तुम्ही मला माफी मागू नका, तुम्ही खूप चांगल्या वागतात, मी तुमची माफी मागते, माझ्याकडनं काही चुकलं असेल तर तुम्ही मला माफ करा. आता मंजिरी म्हणते, असंच तुझ्याशी आता गोड बोलून मी तुझा काटा काढणार, आता मी तुझ्याबरोबर काय करते ना मीरा ते बघच, मी इतक्या दिवस तुझ्याबरोबर कट कारस्थानं करत होती पण ते माझ्यावरच येत होते, त्या दिवस मी तुझ्याबरोबर चुकीचं वागायची पण कोणती चांगली शक्ती होती ती तुझी प्रोटेक्ट करायची, आता मी तुझ्याबरोबर फार देखील चांगलं वागेल वर्ण आणि आतून तुझ्याबरोबर मी काय करते ना ते बघच मीरा. आता मंजिरी प्रेक्षकांनो तिची नवीन चाल चालणार राहते. आता इकडे मंजिरी घरच्यांसमोर तर मीराला तिची खूप काळजी असं दाखवणार राहते आणि मागणं मंजिरी फार कटकारस्थानं करणार राहते. मीरा आणि अंबिका बहिणी ते सगळं मंजिरीला कळलेलं राहतं, त्याच्या मंजिरीला फार देखील टेन्शन आलेलं राहतं. आता मंजिरी नवीन चाल चालणार राहते, कारण की मीराला अजिबातच माहिती अंबिका तिची बहीण आहे. मीराला अंबिका तिची बहीण आहे कळल्यावर ती मालिकेत नेमकं पुढे काय होईल पाहणं तर फार रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं तुला जपणार या मालिकेबद्दल पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणारे मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.